maharashtra विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदारांच्या अपात्रतेबाबत दिलेल्या निर्णयाला आव्हान देण्यात आलं आहे. या संदर्भात बारा आणि तेरा नोव्हेंबरला न्यायालयात सुनावणी होणार असल्याची माहिती ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी दिली आहे.
दोन केसेस आहेत. एक अपात्रतेच्या संदर्भात राहुल नार्वेकर यांनी जो असंवैधानिक निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाला आव्हान देण्यात आलेलं आहे आणि ती याचिका जी अपात्रतेच्या संदर्भात राहुल नार्वेकर यांनी चुकीचा निर्णय घेतलेला आहे असं म्हटलेलं आहे, ती याचिका जस्टिस भूषण गवई यांच्या न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. दुसरी जी याचिका आहे ती शिवसेनेचं धनुष्यबाण हे पक्षचिन्ह आणि शिवसेना हे नाव, शिवसेना हा पक्ष उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंकडून घेऊन निवडणूक आयोगाने हा एकनाथ शिंदेंना दिला, तो निर्णय पूर्णपणे चुकलेला आहे. निवडणूक आयोगाने आपल्या अधिकार कक्षा ओलांडल्या आहेत का या संदर्भातली शहानिशा करणारा निर्णय जस्टिस सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. तर या धनुष्यबाण पक्षचिन्हासंदर्भातली सुनावणी ही जस्टिस सूर्यकांत यांच्यासमोर बारा तारखेला सुरू होणार आहे. बारा, तेरा, चौदा असे राखीव दिवस त्याच्यासाठी ठेव ठेवले जातील असं जस्टिस सूर्यकांत यांनी सांगितलेलं आहे, मी सांगत नाही आहे. याचा अर्थ बारा तारखेला निदान सुनावणी सुरू होईल असं दिसते. जेव्हा विचारण्यात आलं की या सुनावणीसाठी युक्तिवाद करायला किती वेळ लागेल, तेव्हा उद्धव ठाकरे यांच्यातर्फे बाजू मांडताना कपिल सिब्बल सरांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की आम्ही केवळ पंचेचाळीस मिनिटांमध्ये आमची बाजू मांडू, परंतु ज्यांना वेळ घ्यायचा आहे अशा लोकांनी मात्र आम्हाला एक एक दिवस पाहिजे, आम्हाला युक्तिवादासाठी वेळ लागेल असं सांगितलेलं आहे. त्यामुळे न्यायाधीशांनी सांगितलं ठीक आहे, तीन दिवस घ्या आणि युक्तिवाद पूर्ण करा. याचा अर्थ युक्तिवाद पूर्ण झाल्यावर काही दिवसामध्ये हा निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नोव्हेंबरमध्ये निर्णय पक्षचिन्हासंदर्भातला आणि शिवसेना एकनाथ शिंदेंना देऊन टाकण्याच्या एकतर्फी निवडणूक आयोगाच्या निर्णयासंदर्भात नोव्हेंबरमध्ये निर्णय येण्याची शक्यता आहे.